तर मी सकाळी उठले सातला त्याच्या आधीपासून घरात घरात नाहीत मी आठच्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळल्या जातात आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांना चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल ऍड्रे काढली आणि एक चिट्टी पाठवली त्यात हो पी आय साहेब श्रीयवंशी अंद्रास्कर यांच्या नाव यांनी मला जीव मारण्याची जी धमकी दिली असं त्यांनी मला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कसा सांगितलं चिट्टी मध्ये चिट्टी मध्ये त्यांनी लिहून ठेवलं म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईल बघितली परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्राव्हर मध्ये चिठ्ठी सापडली त्यात परत पर मी रेकॉर्डिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकी तुला काय करून का हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देता हे का हा माझा प्रश्न मला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्या बरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की के काय झालं कशा मला म्हणत होते त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता त्यांची कारवाई होता, होता। ते तर सगळ्या पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला तर साहेबांचं म्हणणं की तो रात्री कनेक्शन करतो तो वाळूच हे करतो तर तू तु, तु, तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय त्याला म्हणजे आणि का काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडे कामं करून घेतली तो तर काय म्हणायला गेले की आ, तो म्हणायचा साहेब साहेबांनी बघून घेतली साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग ह्यांची दोघाची काही खरखर झालेली ही मला माहिती नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांची ना। पगार नाही काय नाही काय नाही त्या बेटीला कुठे हजर झाले नाहीत काय नाही मी विचारलं तर म्हणायचं मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही ना, मी कालच्या मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला तर ते येत बी नव्हते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही बोललेच नाही तर रात्री तर जरा टेन्शन मध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून पण त्या त्या रेकॉर्डिंग मध्ये नुसार तर मला वाटतंय की पी आय ला पी आय साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना तुम्ही रोटीबाई संदर्भात काय बी माझ्याला माझ्या नवऱ्याला बोला पण धमक्या देणार हे कुठे गाडून टाकील असेल पी आई बघितले असेल हे ते माझं फक्त म्हणणं आहे माझ्या नवऱ्याला नाही मिळायला पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेकर समोर मी पोलीस स्टेशन बस आत्महत्या करेल